आजच अ, मी अ, स्वतः सांगलीचे जिल्हाधिकारी अ, अ, दयानिधी साहेबांशी बोलणं केलेलं आहे. त्यांना सूचना दिलेल्या आहे की ताबडतोब जिल्हाभर प्रत्येक भागात शांतता समितीच्या बैठका लावा. मी भारताच्या राष्ट्रीय मुस्लिम आयोग, मायनॉरिटी आयोग, अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष इक्बाल सिंग हे जे अ, पंजाबचे आहेत त्यांच्याशी बोलणं केलेलं आहे. त्यांनी सुद्धा त्वरित ह्या ठिकाणी त्यांची समिती, चौकशी समिती अ, विशाळगडच्या प्रकरणात पाठवत आहेत. जे ह्या ठिकाणी झालं, कुणाचाही विरोध त्या ठिकाणी झालेल्या अतिक्रमण तोडण्यात किंवा ते काढण्यात हा विरोध कुणाचाही नाही, पण ते अतिक्रमण काढतानाही प्रशासनाच्या माध्यमातून व्हायला पाहिजे होतं. ते त्याच्या नावाखालती त्या ठिकाणी जी दंगल करण्याचा प्रयत्न करण्यात आला, जाणून बुजून गरीब मुस्लिम समाजाच्या आणि काही हिंदू समाजात सुद्धा बांधवांचे घरं जाळून त्या ठिकाणी धार्मिक स्थळांवर सुद्धा अ, जो अत्याचार करायचा प्रयत्न केला हा अतिशय निंदनीय आहे. अ, शाहू महाराज हे अतिशय पुरोगामी विचाराचे आहेत. महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकर म्हणतात, हे शाहूंचे वंशज आहेत आणि दुर्दैवानं त्यांचे चिरंजीव संभाजीराजे अ, ह्यांनी जे अ, वक्तव्य त्या ठिकाणी केलं त्याची चौकशी सुरू आहे. त्यांचा गैरवापर ह्या ठिकाणी होतोय आणि म्हणून त्यांनी स्वतः हे त्वरित थांबवावं आणि त्यामुळे त्यांनी हे केलेल्या गोष्टीमुळे जी त्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्याचा आम्ही तीव्र शब्दात सर्व काँग्रेसजन, सर्व सांगलीची वसंतदादा कुटुंबीय निंदा करतो, निषेध करतो.
मुस्लिम समाजावर होणाऱ्या अन्यायाविषयी तुम्ही विरोध अ,
हे बघा, सांगली जिल्ह्यात आजपर्यंत वसंतदादा कुटुंबीय हा सर्व समाजांच्या सोबत राहिलेला आहे. सर्व समाजात सलोख्याचं वातावरण राहील, एकी राहील यासाठी आम्ही प्रयत्नशील राहतो. कुणीही कुणीही कुठल्याही समाजाला ह्या ठिकाणी असुरक्षित वाटावं अशी वागणूक करेल तर त्याला वसंतदादा कुटुंबियांशी लढा करा लागणार आहे. आम्ही सर्व अल्पसंख्याक समाजांबरोबर ताकदीनं उभे आहोत. कुणीही ह्या ठिकाणी घाबरून किंवा भीतीच्या वातावरणात जाऊ नये. आम्ही शंभर टक्के त्यांच्या